Beed जिल्ह्यात मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त करण्यात येत आहे. तर गुरुवारी रात्री आष्टी तालुक्यातील वाहिरा गावात दोन सख्ख्या भावांची जमावानं हत्या केली आहे. या घटनेनंतर बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरला आहे. तर अजय भोसले आणि भरत भोसले असं या सख्ख्या भावाचं नाव आहे. या प्रकरणी संशयित 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी दिली आहे. अजय आणि भरत भोसले यांचा नातेवाईकांसोबत जुना वाद होता. अजय आणि भरत भोसले यांची गुरुवारी रात्री निर्घृणपणे हत्या करण्यात आली. वाहिरा गावच्या परिसरात या दोघांची हत्या झाली. तर हत्या करण्यात आलेले दोघे सख्खे भाऊ पारधी समाजातील आहेत. आष्टी तालुक्यातील हातोळण येथील अजय विलास भोसले, भरत भोसले, कृष्णा भोसले हे तिघे भाऊ वाहिरा येथे गुरुवारी आले होते. याच ठिकाणी वाहिरा गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले. तर दुपारपासून ते सगळे याच ठिकाणी होते. रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान यातील काही लोकांनी या तीनही भावांवर लोखंडी रॉड, धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात अजय भोसले, भरत भोसले या दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झाला. तर तिसरा भाऊ कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. या घटनेतील 8 संशयित आरोपींना अंभोरा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हा खून का केला आणि कोणत्या कारणावरून केला हे अद्याप समजलं नाही. दोन्ही भावांचा मृतदेह आष्टी ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आला आहे. घटनास्थळी अंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत तावरे, बाबासाहेब गर्जे, मनोजकुमार खंडागळे, भरत माने, बाबूराव तांदळे, लुईस पवार, अमोल शिरसाट यांनी मोठ्या शिताफीने 7 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी दिली आहे.
भरत भोसले, त्याच्यानंतर आजीनाथ भोसले आणि कृष्णा भोसले हे वायरा येथे जी पारधी वस्ती आहे, गोरख भोसले, त्याच्यानंतर त्यांचा भाऊ दीपक भोसले यांचे इथं आले होते. त्यांचे जुन्या भांडणाच्या वादावरून वाद झाला. हे दोन्ही बाजूचे जे आरोपी आणि फिर्यादी आहेत यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. यांच्यावर सोलापूर तसेच नगर येथे जबरी चोरी, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्याच वाटणीवरून यांच्यामध्ये वाद झालेला अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळाली आहे. तो वाद जास्त विकोपाला गेल्यामुळे त्या ठिकाणी जे हातोळणवरून 3 सख्खे भाऊ आलेले होते, त्यामध्ये भरत भोसले, आजीनाथ भोसले हे जागेवर मयत झालेले आहे. त्याच्यानंतर जो त्यांचा तिसरा भाऊ आहे कृष्णा भोसले हा गंभीर जखमी असल्याने त्याला सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे ॲडमिट केलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.